त्यांना ना मुलांसाठीचे पैसे हे मुलांच्या नावावर ठेवायची इच्छा असते. मला इतकी काळजी वाटते या विचाराची, म्हणून या व्हिडिओमधनं मला सांगायचं आहे की असे बरेच इन्व्हेस्टर्स आम्हाला दिसतात की ज्या वेळेला आज त्यांनी पूर्ण आयुष्यभर या मुलाच्या उच्च शिक्षणासाठी पैसे जमवले आणि त्या मुलाच्या नावावरती 60 लाखाचा 70 लाखाचा पोर्टफोलिओ आहे, तो ज्या क्षणी 18 वर्षाचा होतो ना त्यावेळेला तो त्या पूर्ण पोर्टफोलिओचा स्वतंत्र मालक असतो. जरी तुम्ही हे पैसे त्याच्या उच्च शिक्षणासाठी ठेवलेले असले तरी ज्या क्षणी तो 18 वर्षाचा होईल त्याला तो सर्वस्वी त्या पूर्ण पोर्टफोलिओचा मालक आहे. मी काय, कोणीही इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर हे त्यांनी जर सांगितलं की आम्हाला याच्यातनं पैसे काढून द्या, रिडम्शन करायचं आहे, तर करून द्यावं लागतं.